चल बाई, लय उन्हातानाचे काम ढूंढले, किती ऊन झालं, कुठंच काम भेटाना बाई मला. हा दिसू राहिले गाड्या ते काम चालू. हो भाऊ,
हा.
मला काम भेटन का हो?
काम?
हा.
आम्ही बाया माणसाला कामाला नाही लावीत, पोर असतात आमच्याकडं कामाला.
तसं नका म्हणू हो भाऊ, माझ्या घरी लय तारांबळ आहे, पीठ नाही.
तुम्ही आता साडीवरून याच्यावरून तर दिसतात चांगल्या घरच्या आता.
ते दिसतच, मला अशी दिली होती कोणतरी साडी नाही का घालायला, जी- जिथं एका ठिकाणी काम करत होते ना, तर त्यांनी मला ही साडी दिली मला घालायला, ब्लाऊज दिला, बांगड्या दिल्या, सगळ्या लोकांचंच हे काय घातले मी का मला क- काहीच नाही माझ्या घरी, एक पोरगी आहे, लय गरीब परिस्थिती आहे, असं छोटं घर आहे आमचं.
हा. हा हा
नवरा दारू पितो, मारहाण करतो, कुठं फिरतो, काही करतो, त्यासाठी मी काम पाहायला आले हो भाऊ.
हा. नवरा काय करतो मग?
अहो मी त्याला आहे ना सोडून दिलं, घरात लय वैताग देतो, एवढी मोठी शानी सुरती पोरगी. अहो भाऊ मी ना एकटीच राहते हो पोरीला घेऊन, मी मा- मला माहिती मी कशी कशी राहते लेकराला घेऊन.
तुम्हाला आहे ना काम दिलं असतं, पण आमच्याकडं पराशोर असं अवघड काम असतं, पोरांना लावतो त्या तिथं एक जण खांदितोय, त्याच्याकडे बघा असलं काम तर.
हा का? तुम्ही सांगितलं असतं काम द्या म्हणून तर, सुनीता नाव आहे माझं. हो भाऊ द्या हो काम, मी तुमच्या पाया पडते.
बर बर, मी सांगतो त्याच्याकडं लागन, त्याच्याकडं जा, काम लागन त्याच्याकडं. आमच्याकडं हे पराशोर अवघड असतं, बाया माणसाला नाही काम करता येत वर, ते पोरच असतात आमच्याकडे कामाला.
हा. हा ते आहे.
हा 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 चालू.
येऊ का भाऊ, धन्यवाद बरं का.
ते त्याच्याकडे जा आणि विचारा त्याला, काय म्हणला तर मला सांगा, मी सांगतो मग.
बरं बरं.
बाबूराव, ते तुझ्याकडे एक बाई पाठवून दिली, त्यांना कामाची गरज आहे, थोडं काम दे त्यांना काहीतरी.
हो. काम करीन का?
हा हा बघ दे, खा खोदायला दे लावून.
तुम्ही का तुम्हाला सांगितलं का त्यांनी त्या भाऊनी का हो?
हा.
तुम्हाला सांगितलं काम द्यायचं ना मला?
हा.
ऐका ना, मला काम द्या ना मला.
हा.
काम द्या ना म्हणलं मला.
काय काम करशील?
जे म्हणता ते करीन मी, माती खांदीन, काही पण करीन हो मी काम.
असं काम करशील का?
हा करीन मी काम हो भाऊ मी.
करशील का? भाऊ नको म्हणू मला.
मग काय म्हणू?
काम राहायचं ना तुला इथं?
हा.
मग करशील का काम?
हा काम करीन ना मी.
एक काम कर मग, खांदायला सुरू कर तू, मी भरतो.
हा का?
हा.
आजपासूनच सुरू का मग?
ए, तू तर चांगल्या घरात दिसतीस.
अहो ते चांगल्या घरातली दिसते मी, ते बरोबर आहे तुमचं, पण माझ्या घरात आहे ना काहीच नाही, साखर, चहा पावडर, तेल फिल काहीच नाही हो भाऊ.
हा. हा. ए भाऊ नको म्हणू मला, काम नाही तुला इथं, जाय पुढं जाय, पुढं बघ कुणाकडे काम असलं तुला तर.
भाऊ नको म्हणू? मग काय म्हणू? भाऊ भाऊ नको म्हणू.
मग नाव बाबूराव हे.
बरं बाबूराव म्हणत जाईन.
हा.
हा बाबूराव म्हणत जाईन.
मग एक काम कर, तिकडे पुढे पुढे चितार शिक.
पुढं काय आला?
पुढे ये ना त्या पैसे किती घेशील?
हा.
हाजरी किती घेशील?
तीनशे रुपये रोज मी सईकडून घेते.
हा.
तीनशे रुपये सईकडे भेटतो मला.
हा, तीनशे आहे बरोबर आहे तुझ्यावाला, पण आता दुपार झाली हो.
हा.
जाऊ मर परत जाऊ दे, मला गरजच आहे कामाची हो.
हा वय.
हा.
मग ठेवता ना मला मग?
हा, ठेवतो ना तुला. धर गमीला मग.
बाई.
हा, मी ना बरोबर देतो.
अयो.
तू काय खांदू बिंदू काय नको, मीच खांदतो तुला, बरोबर देतो हो. तो टाकायचं इकडं.
तुम्हीच कर तुम्हीच करता मग सगळं?
हा, मीच करतो ना, धर ना गमीला धर हा.
हो, लय जड आहे होते.
हा. धर धर चबा.
जड आहे. अयो.
असं म्हणल्यावर कसं रे?
हा.
मी काय म्हणतो तुला?
हा.
हा, अशी बसल्यावर कसं काय व्हायचं?
मग तुम्ही द्या ना भरून, मग मी घेते ना हातात.
हा, धर. आईला ते गुतू राहिले बा.
तरी की
हा, अरे अरे अरे. नवरा काय करतो तुझ्या मला?
मा नवरा मी सांगितलं ना तुम्हाला एकदा की दारू बिरू पितो, गावात हिंडतो इकडं तिकडं, त्याला दिलं सोडून मी नवऱ्याला.
काय मी ऐकलंच नाही. सोडून दिला?
मग काय करू मग त्याला?
अरे इकडे मग तुझ्या का खरंच सोडून दिला का पण?
त्याचं काय लोणचं घालू का? काय कामान धामाचा तो नवरा माया. खरंच सोडलं मी नवऱ्याला.
हा. इकडे ह्या इकडे चल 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 चल, ह्या इकडे सावली चल.
अहो कुणी पाहिन ना.
कोण नाही आता, आपण आडून घे तिकडं.
पहा आता.
आता ते त्यांच्या कामात येत पैस.
बोला ना.
तो हा नवऱ्याने कमून तुला सोडून दिलं का तो त्याला सोडस?
मीच त्याला सोडलं. ते दारू बिरू पितो, घरात काही देत नाही काही नाही, मारहाण करतो, पुरीला मारतो, मला मारतो. पोरगी आता नवरी लेक झाली.
हा.
हा सांगा बरं, तिला मारायला पाहिजे का पुरीला?
नाही नाही नाही.
बायकोला मारलं तर काही नाही.
नाही, पण त्याचं चुकतच काय रॉंग आहे ना.
लय बेकार आहे हो भाऊ, लय बेकार.
बरं, मी काय म्हणतो तुला, तो नाव काय?
हा.
मी नाव नाही विचारलं.
माझं नाव सुनीता आहे.
सुनीता आहे का?
हा.
आईला मग जम सुनीता म्हणल्यावर. मी काय म्हणतो तुला, मी तुला आहे का काय मस्त ठेवून घेऊ का?
काय? हम्म. हम्म. ठेवून?
हा, म्हणजे का मला रे.
हा असं म्हणा ना मग. मी ठेवी तर काय आला मला.
हा, कायमचं ठेवून घेतो ना तुला, राहशील का?
तर राहीन ना मग.
हा, पाय बर का.
राहीन. माझ्या पुरीला विचारावं लागेल मला घरी.
पुरीला आता कामाचं पुरीला विचारावं लागत का तुला?
मग कोणाला विचारावं लागत? पोरगी मोठी आहे, लोक नाव ठेवते.
आता तू पुरीलाच विचारून आलती का माझ्याकडे इकडे काम मागायला?
मी म्हणलं भेटलं तर भेटलं काम, नाही का, थोडं फार पैसे भेटले तर जाईन घरी, मिरची मीठ मसाला घेईन.
असं का?
हा.
नाही, तुला देईन ना मी संध्याकाळी जातो वेळेस तुला पैसे देईन ना.
देतन का?
हा.
हा मग काय करायचं आता? हा?
माझ्या संग लग्न करते का तू?
तुमच्या संग लग्न?
हा.
पण मला विचार करावा लागेल तुमच्या संग लग्न करायचं म्हणल्यावर.
त्याच्यात काय विचारायचं तरी कोणाला, आपण दोघांचे हो. मी असा सांड आहे.
हा वय.
हा हा, तुला सोडून दिलेलं आहे नवऱ्यानी.
मला नाही सोडलं त्याने, मी सोडलं त्याला.
मग? हा, तो कवाय ना. हा हा हा.
हो भाऊ, तुम्हाला काय आता का नाही काही?
अरे भाऊ नको म्हणू मग बाबाय, तुला कामाला राहायचंय का मग आपल्याकडं?
हा राहायचं का मला?
हा हा, मग भाऊ नको म्हणू, बाबूराव म्हण, बाबूराव.
बरं नाही म्हणणार. काय बांबूराव?
बांबूराव नाही, बाबूराव.
मग बांबूराव होय.
हा, म्हणशील ना?
हा बरोबर. हा म्हणन ना.
मिलो ना तुमको हम घबराए, मिले जो आग चुराए, हमें क्या हो गया है, हमें क्या हो गया है.
वही पे तुमको राज दिखाए, वही से राज छुपाए, हमें क्या हो गया है, हमें क्या हो गया है. जमन ना मग?
वा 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 वा, लय भारी गाणं येतं बरं का तुम्हाला.
आहे ना.
हा, तुम्ही काही म्हणा गाड्या, पण ही गाठ आहे ना आपली देवानेच घातली बरं का.
तुला भारी दिसत तिसरे आज काही बी.
अगं बाई, फुलं पडले बाई आपल्यावर तर.
फूलों सा चेहरा तेरा, कलियों की मुस्कान है, रंग तेरा देख के, रूप तेरा देख के, कुदरत भी हैरान है. रंग तेरा देख के, रूप तेरा देख के, कुदरत भी हैरान है. धर फुल धर.
ऐका ना, तुम्ही काही म्हणा, मी ना लय टेन्शन मध्ये आलते.
हा. हा. हा.
हा, पण मला तुम्ही भेटले ना, मला लय आनंद झाला.
आहे ना.
हा, लय आनंद झाला बरं का खरंच.
मग जमन ना?
हा हा, जमन ना मग.
कधी करायचं मग आपलं लग्न?
मग पाहू ना आता, करू लग्न नाही का, विचार करते.
हा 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 चांगला विचार कर.
आहे का नाही? हा,
आता कोणाला तरी विचारते, तूच मोठी दाटी आहेस घरात हो.
मी माझ विचार घेईन.
पोरगी तर आता बारीक म्हणल्यावर काय विचारायचं?
हा, बरोबर आहे.
हा.
मग पोरीचं लग्न बिग्न करता ना तुम्ही सगळं?
हा, तू म्हणत असली तर करीन भाऊ, मग आता काय हो.
हा,
दोघं कोण दोघं आपण कष्ट करू इथं हो. हा, पैसा कमवू, करून टाकू तो पोरीचं लग्न मग.
बरोबर आहे, कष्टात. हम्म, बरोबर आहे, ठीक आहे, चालेल.
हा.
हा, तुम्हाला लय काम करावं लागतं का हो हे रोजच असं?
मग आता काय, काम केल्याशिवाय पर्याय नाही भाऊ. हा, नाही ना, शाळा नाही शिकलो मी.
तुम्ही शाळा नाही शिकले? कमून?
शाळा टाइमच नाही भेटला शाळेत जायला.
बाया अडाणी राहिले बाया तुम्ही.
या कामामुळे आहे ना टाइमच नाही भेटला शाळेत जायला.
हा का? पण तुम्ही तर नाही शिकले, पण मी तर शिकले ना, जाऊन द्या. मला ते तर लिहिता वाचता.
हा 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 येत आहे का?
मग लय हुशार आहे मी.
हा हा हा
आहे का नाही? तुम्हाला आवडते का पण मी?
नाही, लय भारी दिसतीस तू खरंच ना.
येताना टेन्शन घेऊन आलते, जाताना आता घरी हसतच जाईन बाई.
धर.
लय देवाचं काय म्हणा बाई, किती भारी काम केलं खरं देवाने.
आहेच ना. मग चाल ना, थोडं काम करू अजून का नको आता?
थोडं बस ना एक मिनटं.
बर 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 बस तू बस तू.
आणि लग्नात काय घेता मला गळ्यातलं बिळ्यातलं?
तुला वय तुला ये ना गळ्यातलं.
हा हा, काही बाजारी पेतड नवऱ्यामुळं घातलं या, काय करावं?
अरे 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 अरे, आता हे पैसे भेटले का आपल्याला इथलं कामाचे?
हा
तुला पहिले ना मनी मंगळसूत्र करतो हो.
हा हा, चाल चालेल.
हा,
घर बी राहीन चांगलं राहिला
घर काय तुला काय घे नाही, आपण भाडोत्री खोलीत राहू, नंतर घर घेऊ हो.
नाही देईन बाबा मला पण सोडून मग घे मग, हा ना.
नाही नाही, तसं नाही व्हायचं.
अंगणीतून उठायचं आणि फुपाट्यात जाऊन पडायचं.
नाही नाही, तसं नाही व्हायचं.
नाही ना?
हा हा, तसं होणारच नाही.
वादा, वादाचं गाणं म्हणा ना एक.
हा वा आता. हा, वादा कर ले साजना, तेरे बिना मैं न रहूं, मेरे बिना तू न रहे, होंगे जुदा, ये वादा रहा ना होंगे जुदा, ये वादा रहा.
वादाचं गाणं म्हण. वा. हम्म, हे लय भारी गाणं म्हणतात.
आहे की नाही?
आता आपलं प्रेम कसं आहे, डोळ्यांनी झालं आहे का नाही?
हा, डोळ्यानीच झालं आपलं प्रेम.
डोळ्यांनी प्रेम झालं. आवडत ना तुम्हाला?
हा आणि मग.
हा, जेवले का?
हा मगच.
आता मीच तुमची काळजी घेत जाईन बरं का.
अरे तू नाही घेणार मग घेणार कोण काळजी मावली आता हो?
हा.
टेन्शनच नाही राहिलं.
अहो, हे फुलं कुठून पडू राहिले?
कुठून पडत आहेत? वरून पडतात का काय?
काय माहिती काय माहिती, देवाने टाकला घरानं ऐकलं वाटतं देवाने आपलं.
हा आहे ना, आयो लय भारी झालं काय तू आहे ना.
देवाने घरानं ऐकलं. टेन्शन मध्ये आलं ते हसून हसून घरी जाईना.
हा
देवाने घरानं ऐकलं हो आपलं.
हा सर.
मम्मी
अयो, काय घराणे कुठं?
काय चाललंय?
हा काही नाही, मी काम पाहिलं आलं ते यांच्याकडं.
तू कुठं? हा
हे बांबूराव आहे, तर ते म्हणले काम देतो म्हणून तुला.
बाबूराव बाबूराव
बांबूराव
हा बाबूराव, हा हा तेच तेच.
बाबूराव.
बाबूराव आहे. हा
हा मी त्यांना म्हणलं आमचं माझं नवरा आहे ना पेताड खाताड आहे, घरात काहीच नाही आहे.
हा
अगं राणे ऐक ना, ही आपली मदत करणार आहे.
हा बाई,
आता तुला पप्पा करून घेते ना मी.
मला दुसरा पप्पा, नवीन पप्पा
हा नवीन पप्पा, तो लग्न करणार, तुला कॉलेजची फी भरणार, सगळं काही करणार ते तुझं आता.
हा
हा का?
आणि त्यांचं पण लग्न नाही झालं माहितीये का?
खरं का?
हा
हा लग्न नाही झालं मग अजून.
तुम्हाला आवडली माझी मम्मी?
हा
मग आजपासून तुम्ही माझे पप्पा.
बरी आहे ती का बाई ना
लय जीव लावते ती तुला राणे, लय जीव लावते ती.
आई.
जे प्रेम बापाचं भेटलं नाही ना राणे, हे बांबूराव आहे ना तुला हे प्रेम देते.
अरे बांबूराव रे बाबूराव बाबूराव
जीभ आहे ना थोडी ना अडखळती माई.
असं का?
हा
काय नाही चालत धकून घेऊ.
हा तिला ते थोडं जिभेचा प्रॉब्लेम आहे.
असं का?
हा शब्द फिरत आहेत तोंडात तिच्या.
जाऊ दे काय नाही धकून घेईन मी. हो जाऊ दे आता काय, मला आयतीच बायको भेटली हो,
हा हा
हा पोरगी आहे ती.
पोरगी आयतीच भेटली, आता काय टेन्शन नाही मला. हो हा आ- नाही
मग आता होऊन द्यायचीच नाही आपल्याला. नाही अजून तर करायचं लग्न खरं, माझ्या कुठं देणार ते.
एखादं तिला भाऊ नको का?
नको नको, तिला भाऊ नको.
हा
तिला विचारा ना तुला भाऊ लागतो का?
लागत ना.
लागत आ लागत लागत होती.
घर हा तुम्हाला आम्ही आवडले ना तर मी पण माई पोरगी पण घर- घरच्यांना विचारा नाही का तुमच्या
हुशार आहे पण पोरगी हा, लय आहे ना. हा हा, आवडली आवडली, चांगली आहेत. हा हा कुणाच्या आता मला काय कुणाला विचारायचंय?
आई बापा नाही का?
म्हातारी आई तिकडे आहे, बाहेर आहे, लहान आहे भावाकडे.
मी लगा टपकले. हा वय बरे, सासू नको मला, काही नको, ताण नको बाय कोणाचा.
हा
बरं झालं नाही की बरं देवाने घरानं ऐकलं बरं का बांबूराव मा
बाबूराव नाही बाबूराव. हा
बाबूराव हा. देवाने घरानं ऐकलं बरं. आणि लय भारी पप्पा भेटले बरं का तुला, लय भारी भेटले खरंच जीव लावणार.
तो आहे ना लय ताटात लग्न करून देईन मी, माहिती का? हा हा एकदम ताटामाटात.
अगं अगं मला पण नवरा आहे ना असा जीव लावणारा पाहिजे होता, पण काय आहे ते नशिबात ते भेटलाच गाडग फुटक चव्हाण धावाचं चवळ नाही त्याला, धवळ नाही त्याला, उतारा मेला.
अं, तू लग्नाच्या वेळेस आहे का तुला वाटा लावतो वेळेस एक गाणं म्हणेन मी.
हम्म. कोणतं?
बाबुल की दुआएं लेती जा, जा तुझको सुखी संसार मिले. बाबुल की दुआएं लेती जा, जा तुझको सुखी संसार मिले.
असं लेकीसाठी गाणं म्हणावं लागत, वाट लाव तुळस. हो, तुझ्यासाठी गाणं
पहा ना
तुमचा आवाज लय भारी आहे.
म्हणेन मी, आहे ना?
हा हा लय मस्त.
तुला आवडला आवाज?
पा
तुझ्या आईला मी आवडलोय, तुला आवाज आ-
होय मम्मी, पण हे कलर ओरिजिनल आहे का?
हा ते जाऊन दे. पण बाबूराव तुम्हाला सांगते मी, जे बापाने बाबूराव तिचे बापाने कर्तव्य नाही केलं ना ते तुम्ही करू राहिले.
बाबूराव बाबूराव हा हा
मला त्याच्यामुळे ना माझ्या डोळ्याला असं पाणी आलं तुम्ही हे गाणं म्हणले तर.
असं ना?
जे पापाचं प्रेम होतं का राणीला ते भेटलंच नाही.
नाही, मी जीव लावून ना तिला लय.
मला विश्वास आहे लावताना तुम्ही जीव माझ्या पुरीला.
आले खांदायचं पडलंय मरणाचं, ते बाबड्याला खांदायला लावलं होतं, कुठं गेलाय काय माहीत. खांदायचं तसंच हे ती एक दिली ती बाई माणूस त्याच्याकडे पाठवून म्हणलं जोडीला दिल्यावर पटकन खांदे ते ना आम्हाला प्लास्टर करायचं आहे, त्याचा तपास नाही इथं कुठं गेलाय काय कळाना. बघावं लागन त्याच्याकडे जरा. अजून तर निम पडलंय तसंच. बघा तो बरे हा इकडे दिसतेत हाय का काय बसलेत.
हे बघा, तुम्हाला दोघीला बी ना मी लय जीव लावीन माहिती का?
हा का बाई बघ राणे
हा, लय म्हणजे लय.
अय बाबड्या काय चाललंय ते खांदायचं पडलंय तसंच.
किती चांगलं झालं.
खांद्याचं बरड आहे, खांदो आता नंतर.
हा ती बाई माणूस दिलत जोडीला खांदायला दिलत तुला का असे बसायला दिलत गप्पा मारायला?
आता ते आमचं आहे ना,
हा
अहो तुम्ही दुसऱ्या लावा ना तवर खांदायला.
म्हणजे एक तर माणूस भेटत नव्हता, मी सकाळी गावात जाऊन आणलाय त्याला, पाचशे रुपये दिलेत रोख.
हा वय मग
मग
खांदो आता नंतर.
नंतर खांदते ते.
ते आमचं प्लास्टर चाललंय, त्याला जॉईंट सोडायचा का आता?
आता एक आमचा एक विषय झालेला आहे, आमच्या दोघांना लग्न करायचंय आणि एक पोरगी पण आहे आई ती.
काय झालं
ही आई ती पोरगी आहे,
पोरगी?
हा
ही मग आपली बायको आहे आता होणारी.
हा
आम्हाला लग्न करायला दोघाला.
अरे बाई तुला काही माहिती आहे का?
काय झालं भाऊ, काय झालं?
हा त्याला एक बायको आहे, दोन पोरं आहेत, पोरांना बारीक बारीक नातवंड आहेत, आणि तू त्या संग लग्न करायला चालली का?
हा ते तर म्हणे लग्न नाही झालं माझं. होय
हा
लबाड बोलत आहे तो.
काय म्हणलं बांबूराव तुम्ही लग्न नाही झालं?
बाबूराव बाबूराव
बांबूराव तुम्ही काय म्हणले मला लग्न नाही झालं? असं फशीत काय एखाद्या बायाला?
हा नाही झालं, नाही झालं.
हा काय आणि हे काय म्हणून राहिले तुमचे मालक?
त्यांचं ते मुद्दा म्हणून राहिले.
वय तर मुद्दा म्हणून राहिले का?
मुद्दाम म्हणायला मला काय येड लागलं का?
का तुम्हाला कापांना चांगली बायको भेटली, पोरगी भेटली म्हणून सांगा ना.
आहे त्या पोरावाली त्याला भेटली, पण पहिले पोर आहेत त्याला दोन.
बाई बांबूराव हा फशी तुम्हाला हा बघ राणे
हाय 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 हाय.
तू काय कोणाच्या नादी लागत, तुला कळत नाही का मग?
हे असं आहे का?
काय होते दुसरं लग्न केल्यावर मग?
काय नाही काय नाही दुसरं तसं काय नाही.
ए तू अशी का विचार नाही पूछ नाही का लगेच नवरा
ती जरा अशीच आहे डोक्यात लागलेली, तिला ना कुठं गेली का ती अशीच करती, चव घालायची काम. चल उठ, ए उठ
अगं राणे पण तो पण हा म्हणली होती ना पहिले.
घेऊन जा त्याला, आमचं काम होईन त्याला घेऊन जातो मी आता.
उठ,
काय अवघडच आहे.
अरे मेले सोड मला, फशी तुम्हाला
थांब ना,
फशील तुला इथं, उठ
उठ, काय गरज नाही मला तुझ्या पाशी थांबायचं.
थांब ना.
उठा जा हिला घेऊन तिकडं.
ए
मला नाही थांबायचं बा.
उठ पटकन.
अय सुन्या, मायला चांगलं पाखरू गावलं होतं गड्या.
अय चल आपलं काम घे करून आता.
ते गेलं बो, या ठेकेदाराने फिसका फिसकी केली. आईला तेवढं काम करू. नाही नाही, या ठेकेदाराने ना आपलं फिसकून दिलं ना, काम नाही करायचं आता.
काय कमून आणि ते पैसे दिलेले
हा नाही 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 नाही, मी नाही काम करणार. हा ते संपले आता तेवढ्या त्या कामातच.
बरं जाऊन दे, जा बघा तुम्ही दुसरा माणूस तुला परत कामालाच लावणार नाही तुला परत.
हा हा दुसरा बघा दुसरा.
चाललो मी बी.
बोलूच नका, मी येणारच नाही, मीच येणार नाही, मीच येणार नाही.
काय काय पळ पळ, येऊ नको, पळ पळ.
अ, माय, ते मग कपडे तर घेऊ द्या भाऊ.
जा घेऊन कपडे, मला तर काय करायचं तुझ्या कपड्याचं, जा परत येऊ नको, पळ.
हा जातो जातो.